आजच्या दिनी जर का विचार केला असेल ना तर खरोखरच आज माझ्या लग्नाची पहिली रात्र की जेणेकरून महाली प्रवेश केलाय खरा. इथं पाहते खरोखरच हा थाट पाहिला की जेणेकरून अत्तरांच्या सड्या, मोतिकांच्या रांगोळ्या, बाप रे, हा मंच कसा सजविलाय. खरोखरच ही सारी सिद्धता आम्हा उभयतांसाठी काही का असेना विचार करावा तेवढं थोडंही की जेणेकरून ज्यांच्याशी माझं लग्न झालं तेच माझे स्वामी. खरोखरच आजच्या दिनी आमची मधुचंद्राची रात्र पण केव्हा येतील याच्याकडे एकसारखे लक्ष वेधतायत. पण काही का असेना या क्षणाला संसार म्हणजे काय, जेणेकरून संसार थाटावा याच्याकडे मी लक्ष देते. आणि खरं की जेणेकरून आई बाबांच्या घरी लहानाची मोठी झाले, हा म्हणता माझं लग्न झालं आणि लग्न होऊन खरोखरच मी माझ्या स्वामींच्या संसारात पदार्पण करते खरी. आणि म्हणूनच खरोखरच संसार म्हणजे खेळ नाहीये हे साराला सांगू इच्छिते, खरंच सांगू इच्छिते. नसतो खेळ हा संसार, सारी पाठ सुकटीचा.
आता ना
नसतो खेळ हा संसार,
आता करायला
सारी पाठ सुकटीचा.
माहिती नाही, इथं उभी होती ना ती आहे आणि ती आवडते बस.
थाटते संसार माझा सख्या साजणीचा, थाटते संसार सख्या साजणीचा, थाटते संसार माझा सख्या साजणीचा, थाटते संसार
जास्त हे
औदार्याचा देव, लावण्याचा सरिते देवी विदुले,
हा, खरोखर या क्षणाला आला प्रथमतः नमस्कार करते.
सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव. वा वा.
स्वामी, या क्षणाला आज लक्ष वेधले होते त्या तुमच्या येण्याकडं.
हा. आमच्या येण्याकडं आणि आम्ही येता क्षणी हे विदुले, आज आम्ही जो आनंद पाहतोय तुझ्या चेहऱ्यावर जे आम्ही स्मितहास्य पाहिलं आणि ते स्मितहास्य पाहता क्षणी आम्हालाही आनंद वाटू लागला.
खरंच हो. काय? हा हा
कारण काय असेल तर खरंच तुझ्यासारखी पत्नी आम्हाला लाभल्या कारणानं आज हा आम्ही संसार करतो आणि हा संसार सुखाचा करणं हे आम्हा दोघांचं कर्तव्य आहे.
हा, तेच ना.
हा काय
या क्षणाला आपला उभयतांचा संसार कसा सुखमय व्हावा याच्याकडे लक्ष एकसारखे देते.
वा
आणि आज आहे ती आपली लग्नाची पहिली रात्र, मधुचंद्राची रात्र.
वा वा.
आणि म्हणूनच केव्हा एकदा तुम्ही याल, केव्हा एकदा तुमचे शुभ आणि मंगलतेचे आशीर्वाद घेईन असं वाटू लागलं होतं. या क्षणाला आशीर्वाद मिळाले.
हा, आशीर्वाद तुला मिळाला, तुला आनंद वाटू लागला. आणि याच मधुचंद्राच्या रात्रीच्या पहिल्या दिवशी आज सारी जय्यत तयारी पूर्ण केलंयस, हा थाट तू साधलायस, कुणासाठी असेल तर आपल्या दोघांसाठी.
हा, तेच ना, तेच ना.
आणि तो आनंद आणि तो सुखीमय संसार करणं हे आम्हा दोघांचं कर्तव्य.
हा
आणि प्रत्येक सुखदुःखात साथ देणं हे पती पत्नीचं कर्तव्य असतं आणि तेच
हा,
काय सोडूचो
कर्तव्य आम्हा दोघांना परिपूर्ण करायचं. तेव्हा ही मधुचंद्राची रात्र आपल्याला परिपूर्ण करायची.
आपण नाही झोपू
तेव्हा या तुझ्या मधुमांडीवर का निद्रा घ्यावी आणि मधुचंद्राची रात्र परिपूर्ण करायला हरकत नाहीये.
काय मग या क्षणाला विलंब तो कशाला?
कशाला?
माझ्या मृदुमांडीवर जर का तुम्हाला विश्रांती घ्यायची असेल ना तर विलंब नको. या म्हणते, या क्षणाला माझ्या मृदुमांडीवर गाढ विश्रांती घ्या की जेणेकरून आजच्या दिनी या माझ्या महालाच्या ठिकाणी कुणी येऊ द्या, मी तुम्हाला उठवणार नाही. आणि खरंच हा म्हणते, आजच्या दिनी असं वाटू लागलं की जेणेकरून हा माझा सुखी संसार कसा चालावा याच्याकडे एकसारखी लक्ष देते आणि म्हणूनच गाढ विश्रांती घ्या म्हणते.
काय ते? वा वा.
माझ्या मनी प्रिया
वा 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 वा.
मी तारशेडी
काय तुझ्या मनात?
आता कोण आता का ना कोण आता?
माझ्या मनी प्रियाची,
हा
माझ्या प्रियाची
तुमच्या बायको आलेलो हा गेला.
तारशेडी
ते काय करतात माहितीये? ते सर्व हे करतात,
मांडते
माहिती आहे ना तुला?
नाथा तुझी करावी सेवा अनन्य भावे,
होय, आता पोरगेच करतात. बरोबर वाटणार रे.
केली तशी चढावी, नाथा तुझी करावी सेवा
बाई बाई अजून बाई
माझ्या
अजून ती या शंकर येतात. जर तू आता जर ही नाचली असती ना तर टोप चुकून पडले असते गो. <laughs> झालं होतं मग. कंबरेच्या भुरड्या झाल्या. किती वाजले? 6 वाजले.
होय, 6 वाजले. 6 वाजले. 6 वाजले.
बघू तर बघ.
घड्या पुढे गेला याच्या. घड्या पुढे गेला.
कोणी येऊ द्या.
मी टायमिंग लावते ना.
या रात्रीच्या प्रहरी होय आज तो महाल या महालाभोवती
टायमिंग लावते. रात्री टिक टिक करतला. कितीचा लावला? 1चा की 2चा?
6 वाजले.
या ठिकाणी ही लाकडी तटबंदी होती.
लेड लाईट लाव दी. लाईट लाव.
या लाकडी तटबंदीला या भ्रमराला आपल्या अमृतनाथ होय छिद्र पाडावं.
लाईट काय? लाईट काय? लाईट काय? बस दे आडी.
होय खुळ्या, टायमिंग लावलंस तू.
होय
टायमिंग लावतो.
थांब ना सर.
माझ्या मातेची इच्छा, ती इच्छा मला पूर्ण करायची.
या झोपला. हा या किती लावू?
माझ्या मातेच्या इच्छेसाठी ज्या लाकडी तटबंदीला मी छिद्र पाडून या राजमहालात मी प्रवेश केला. अरे राजकुमार, यावेळी सुखी संसाराचे स्वप्न तुम्ही रंगवता, पण हे स्वप्न तुमचे धुळीस मिळवण्यासाठी हा भ्रमर.
लाल पप्पांकडे जाऊन येऊ.
जा.
होय.
कुठे घाबरू नकोस,
काय पाहते मी?
घाबरू नकोस. काय पाहतोय? या आमच्या महालात असणार ही लाकडी तटबंदी आणि या तटबंदीत
हा कसा उठला? माहिती पण हा कसा
आज हे दृश्य लक्ष्मी चंद्राच्या नेत्रासमोर आज हे दृश्य पाहतोय.
डोळ्या पारणी मारल्या. नाही ना.
कोण आहेस तू?
मी
काय हा नेमका प्रकार?
या विश्वात भ्रमर म्हणून जो नावारूपास आला, त्याच भ्रमरानं या महालाभोवती असणारी लाकडी तटबंदी स्वतःच्या तीक्ष्ण दाताने त्या तटबंदीला छिद्र पाडून सूक्ष्म रूपानं त्यात प्रवेश केला आणि या महालात तुझ्या घातासाठी.
वारे भ्रमरा, म्हणजे मनात हेतू घेऊन लाकडी तटबंदीला आज तू छिद्र मारिलास आणि तुझा देह सूक्ष्म करून आज तू आत प्रवेश केलायस.
हा हा
आणि का असेल माझ्या घातासाठी?
तुझ्या घातासाठी. हा काय ते?
मग मला एक सांग रे भ्रमरायस, मग काय इथं आलायस आणि कोणाच्या आज्ञेनं तू इथपर्यंत आलायस?
माझ्या मातेच्या इच्छेसाठी, त्या माझ्या मातेच्या इच्छेसाठी इथपर्यंत आलोय. फक्त तुझा घात मला करायचा.
म्हणजे माझ्या हातासाठी तू इथपर्यंत आलायस.
हो, काय ते?
एक लक्षात ठेव, आता येताना तुझ्या मर्जीनं तू आलायस, पण जाताना माझी मर्जी तुला सांगतोय.
अरे कुणाच्या मर्जीनं तुझ्या?
माझ्या मर्जीनं.
अरे हा भ्रमर आहे, ज्या अर्थी इथं आलोय स्वतःच्या मर्जीनं, जाईन देखील स्वतःच्या मर्जीनं.
अरे तुझी भ्रामक कल्पना आहे, लक्षात ठेव म्हणतोय.
काय ते?
इथं आलायस तो माझ्यासोबत करण्यासाठी, पण तुला एकच सांगतोय, जगायचं असेल हा विचार सोड, अविचार सोड, जा माझ्या म्हणतोय तुला इथून.
हा, अरे प्रत्येक पुत्राचं कर्तव्य असतं स्वतःच्या आई बाबांच्या इच्छा पूर्ण करणं. तीच माझ्या मातेची इच्छा मला पूर्ण करायची.
मग मलाही पाहिजे इच्छा परिपूर्ण करतोय की मातृ सांगतोय प्रत्यक्ष ना मला इथे माझ्या म्हटलंय या भ्रमराला काय?
हे राजपुत्रा, एक गोष्ट लक्षात ठेव, हा भ्रमर यावेळी कृतीचा भोगताय. त्या आपल्या तीक्ष्ण दाताने तुझ्या देहाची चाळणी केली, त्याच वेळी भ्रमर नाव सांगेल.
पण एक लक्षात ठेव, ज्या दाताने तू छिद्र पाडलेस ते दात पाडण्यासाठी तुझा वैर म्हणून लक्ष्मीचंद्र प्रत्यक्ष आज उभा म्हटलंय.
अरे वैरी म्हणून माझ्या समोर उभा राहिला असेल तर तुझ्या प्रेताची पाय करेल, त्यावर खोट्या लाटण्याचा हा भ्रमर स्वतः आहे.
त्याच भ्रमराला एकदा थोडे लात मारून स्वतःचा पाय उचलून शेवट करण्यासाठी तुझा काळ प्रत्यक्ष उभा म्हटलंय.
ते तुझे पाय छेदण्यासाठी हा भ्रमर तत्पर झाले.
अरे माझे पाय छेदण्यापूर्वी तुझे दोन्ही असतो छेदण्यासाठी लक्ष्मीचंद्र उभा म्हटलं प्रत्यक्ष.
अरे कोणत्या तऱ्हेनं या भ्रमराचा छेद तू करतो हे प्रत्येक मला माहिती आहे.
यावेळी हा तुला मी नष्ट करणार आहे, नष्ट करणार आहे.
वारे अरे भ्रमरा, ए, नाकंटके सारे भेकडा नष्ट करी नाकंटके सारे भेकडा वैरी तू मातला. ए वैरी तू, वैरी तू तुझ्या वैरी तू मातला क्रूर कपटी दानवा.
वैरी तू, वैरी तू,
क्रूर कपटी, क्रूर कपटी, क्रूर कपटी दानवा नष्ट करी नाकंटके सारे भेकडा नष्ट करी नाकंटके सारे भेकडा नष्ट करी नाकंटके सारे भेकडा वैरी तू मातला.
क्रूर कपटी, क्रूर कपटी,
शिल्लक ठेवला नव्हे. वैरी तू, वैरी तू, वैरी तू मातला क्रूर कपटी दानवा.
वैरी तू, वैरी तू,
क्रूर कपटी, क्रूर कपटी, क्रूर कपटी दानवा नष्ट करी नाकंटके सारे भेकडा नष्ट करी नाकंटके सारे भेकडा नष्ट करी नाकंटके तो भेकडा येतोय आता.
क्रूर कपटी, क्रूर कपटी. आहा, आयुष्य मोजावया बैसला मापारी, आयुष्य मोजावया बैसला मापारी, तुकारे व्यवहारी कारे संसाराच्या, तुकारे व्यवहारी. आहा, नेईल ओढोनी ठाऊक नसता,
माझं पण असंच आहे.
नेईल ओढोनी ठाऊक नसता, करा हे निशित इचित हरिविना, तुकारे व्यवहारी कारे
लाल कलर लाल असा.
नाही
संसाराच्या.
नाही यावेळी माझा खाता रोखला.
लगेच चालू चालू करता.
ए कोशी
अरे लगेच.
नाटरसिको, श्रीमान समीर दामोदर लाड, श्रीमान समीर दामोदर लाड याचकडून माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल 100 रुपयांचे पारितोषिक आले. समीर दामोदर लाड यांचे आभार मानून, जमलेल्या तमाम नाटरसिकांचे आभार मानून, गणरायाला वंदन करून माझ्या अमृतनाथ पारंपरिक दशावतार नाट्यमंडळातर्फे याचा मी आनंदाने स्वीकार करते.
लक्ष्मीचंद्र काय पाहत बाई, भ्रमरानं हाक दिली आई धाव, आणि धाव म्हणता क्षणी माझ्या नेत्रासमोर आपण
साली मॅचिंग होतात. ना मगाशी याच्यावरच वरणी घेतलेला फक्त साफ करून
याच्याही मुळाशी कारण आहे.
काय?
ठेवलं
तुझा काळ तुझ्या नेत्रासमोर उभा ठाकलाय,
आणि
माझा काळ माझ्या नेत्रासमोर कसं काय ते शक्य आहे?
हार बदलले होते, गळा बरोबर
कारण आतापर्यंत तुझ्या सहा बंधूंचा जिनं शेवट केला तीच ही नागिन होय.
बस!
आणि बांगडे बदलले.
वाघ नागिन. माझा पित्र मला सांगितलं होतं की आतापर्यंत तुझ्या सहा भावांचा शेवट झाला आणि आज शेवट कुणी केला असेल त्याच नामचंद्र वाघ
पायाची लाल ठेवले होते मगाशी. आणि हातात पण ठेवले होते.
सांप्रत तुझ्या पितृदेवतेला जडलेला अहंकार
हातात ठेवले होते.
अहंकार.
आणि त्या अहंकाराचं निर्मूलन करण्यासाठी आतापर्यंत या नागिने केलेली प्रतिज्ञा सत्यात उतरली आहे. आणि आता राहिलायस तू आणि तुझाही शेवट करेल तेव्हा तिथून पुढे माघारी जाईल.
अगं जागा जा, तुला वाटलं असेल माझा शेवट तू करशील, पण तुला काय वाटलं? माझं सामर्थ्य आत्मविश्वास आहे, पराक्रम आहे आणि आत्मविश्वास आहे. आत्मविश्वास यशाची पहिली पायरी, तीच पहिली पायरी. माझे मत मी नक्की परिपूर्ण करणार आहे.
अरे तुझ्या सहा बंधूंच्याही जीवनात आत्मविश्वासाच्या अगदी गुरुकिल्ल्या वावरत होत्या, पण त्या साऱ्या पोकळ होत्या.
झोपायचं जा. पप्पाने सांगितले झोपू शकतो.
त्याचप्रमाणे तुझाही आत्मविश्वास पोकळ ठरवीन, त्याच वेळी नागिने नाव सांगेल.
पुढे सरक आणि झोप.
तुला वाटलं असेल साधे साध तू असशील, पण एक लक्षात ठेव, हा लक्ष्मीचंद्र म्हणजे वक्तव्याचा भोगता नव्हे, मूर्तिमंत शास्त्र आहे.
आता बघून घे. हा सकाळी बघून घ्यायचं, मग आई बघायचं नाही
एक लक्षात ठेव, पराक्रम आत्मविश्वासावर तुझा वैर तुझा काळ प्रत्यक्ष उपाय म्हटलंय.
अरे वैरी आणि काळ जरी तू माझ्या नेत्रासमोर उभा ठाकलास तरी त्या काळाचा महाकाळ तुझ्या नेत्रासमोर उभा आहे. तुझ्या पितृदेवाच्या लाकडी तटबंदी तुझ्या रक्षणासाठी उभी केली, त्याचाही भेद करून या नागिने तुझ्यापर्यंत प्रवेश केलाय तो तुझा शेवट करण्यासाठी.
अगं जागा जा, माझा शेवट करण्यापूर्वी एका धोक्यावर एका शास्त्रात तो शेवट करण्यासाठी हा लक्ष्मीचंद्र प्रत्यक्ष उपाय म्हटलंय.
अरे तुझ्यासारखे कित्येक आले त्यांना पाहिलं इथून दिलं, एका धोकडीनं मला इथून पाठविणारी तुझी भ्रामक कल्पना हाणून पाडेन.
अगं लक्ष्मीचंद्राच्या भोपाला वाद आहे आणि या माझा तुलास याचा तुका म्हणता मी तुला.
अरे तुझ्यासारखे कित्येक वादळ या नागिने आपल्या स्वतःच्या सामर्थ्यावर झेलली, तेथे तुझ्यासारख्या वादळाची काय गाथा, तुझ्या वादळाला ही नागिन भीक घालत नाही.
मग मला पाहायचंय माझा मात करतेस की माझी ठरते प्रत्यक्ष मलाच पाहायचं म्हटलं यावेळी.
नागिनीने छातीची ढाल केले ना विचार झाला ना, छातीची ढाल केले ना मी कधी
आणि त्या वादळावर मात करण्यासाठी, तुझ्या जीवनाचा सर्वनाश करण्यासाठी मी इथं अवतीर्ण झाले.
अगं चांगल्या मनाचा विचार मी माझ्या जीवनाचा केला नाही, कारण नियतीचा न्याय आणि काळाचा कुणी खोला नाही.
काय.
नियत मात करून आणि सामर्थ्यावर शेवट करायची मी उपाय म्हटलं यावेळी.
अरे नियतीचा न्याय आणि काळाचा कायदा ज्या देवतेने लिहिला ना, त्या देवतेच्या विषापासून जिचा जन्म झाला ते तुझ्या नेत्रासमोर उभी आहे आणि या विषानं तुझाही देह मातीमोल करेल.
मग या नागीच्या शंका धरून गरगा गरगा फिरून फेकून दे याचा तुला म्हणतोय मी तुला.
अरे तुझ्यासारख्याची भ्रामक कल्पना मला फेकून देण्याची हा तुझा आत्मविश्वास यावेळी मी फोल ठरवीन एवढं मात्र ध्यानी ठेव. ज्या शिवाची भक्ती करत होतात त्या शिवाच्या कंदेला जर शेपडीला धरून गरगरा फिरवून देणारे तुम्ही असाल ना तर भक्ती बंद करा आणि या ठिकाणाचा त्याग करून चालते वा.
अरे तू सांग ना अगोदर, आज तू कोण आहेस, आपण कोण आहोत आणि आपण काय करतो याचा परिपूर्ण विचार प्रत्येकाने करायला हवाय आणि तो विचार तू करावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
आम्ही कोण आहोत आणि काय करतो याचा परिपूर्ण विचार या नागिने केलाय. स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी नागिन झटते, तुमच्यासारख्या बापाच्या जीवावर उड्या मारणारी नागिन नव्हे.
हे तुझं चुकतंय, कारण तू म्हणालीस की नाग कन्येस, देवाची कन्येस, मग देवता काय करतात, तू काय करतेस याचा अर्थ तुका म्हणतोय.
मी माझा परिपूर्ण विचार केलाय. स्वतःच्या बापाच्या सिंहासनावर बसल्याच्या नंतर तुम्ही राजे होता, पण आम्ही बापाच्या जीवावर उड्या मारत नाही, तर आम्ही आमचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी झटतोय. स्वतःच्या पराक्रमावर, स्वतःच्या आत्मविश्वासावर हे सारं आम्ही साम्राज्य निर्माण केलंय.
प्रत्येक निर्माण करावं ते करत असताना आपण काय करतो याचा विचार करायला हवाय. अधर्म करते आणि अधर्म रोखणं सत्यांचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य मी परिपूर्ण करणार.
आतापर्यंत तू म्हणतोयस या नागिनीने अधर्म केलाय, असा कोणता अधर्म तुझ्या बाबतीत केलाय असं तू सांग.
एकच केलंयस, माझ्या साईबाबाने तुम्हाला हा तू अधर्म केलाय, तू चूक केली.
आणि तूच म्हणाला होतास काळाचा कायदा विधीचं विधान कोणी खोडू शकत नाही. तुझ्या सहा बंधूंचा शेवट माझ्या हातून होता, हे विधीचं विधान होतं आणि त्याचप्रमाणे मी केले, यात माझी काय चूक झाली?
मग त्या तुला अपयश आहे, त्याच्यानुसार तू केलं असतील. माझा शेवट करणं भ्रामक कल्पना आहे. प्रत्यक्ष तुझा वैरी उभा म्हणतो यावेळी.
करूया. कशाला?
आणि तू जर माझा वैरी उभा असशील तर या वैऱ्याची प्रतिस्पर्धी म्हणून मी तुझ्या नेत्रासमोर उभी
आता नंतर करूया, जाताना करूया. ठीक आहे, संपल्यावर
मग त्याचवेळी हा
ठाकलीये.
चार्जिंग झालं नाही.
तुझा डाव मी उधळून करणार आहे. उद्या प्रलयाचा किडा उजडीन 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 प्रलयाचा किडा, मजला कोण रोखू शकणार, मजला कोण रोखू शकणार, मजला कोण रोखू शकणार.
आता
उजडीन प्रलयाचा उजडीन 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 प्रलयाचा किडा, मजला कोण रोखू शकणार, मजला कोण रोखू शकणार, मजला कोण रोखू शकणार.
झोपलास हळू झोपतलच नाही.
सवायाती शूर भावना, सवायाती सवायाती उत्सवायाती शूर भावना, सवायाती शूर भावना, करी मज गहना इंदुबल हनना, करी मज गहना, करी मज गहना,
तरी माझा गहना कुवर होना सुडाग्नी पेटवून मज, सूड सुडाग्नी, सूड सुडाग्नी, सूड सुडाग्नी पेटवून मज, सूड सुडाग्नी पेटवून मज, होमाच करणार मजला कोण रोखू शकणार, मजला कोण रोखू शकणार, मजला कोण रोखू शकणार. उजळीन प्रलयाचा उजळीन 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 प्रलयाचा मजला
नागिन बनत नाही, नागिनच्या साप लावून.
मजला कोण रोखू शकणार, मजला कोण रोखू शकणार.
बस राजकर्त्या, यावेळी अधर्माच्या गोष्टी तू करत होतास, पण अधर्मानं तुम्ही सुद्धा आमच्या कुळाचा शेवट केलात, म्हणून तुझ्या राजकर्त्याचा यावेळी नागिन धिक्कार करते. धिक्कार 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 मम साईनाथ, धिक्कार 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 मम साईनाथ. तुझा विनोय बुवा, तुझा विनोय बुवा, हा मार्ग बरवा मानव तुम्हाला, हा मार्ग बरवा, हा मार्ग बरवा, हा मार्ग बरवा मानव. धिक्कार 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 मम साईनाथ, धिक्कार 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 मम साईनाथ. अपमान शैले, अपमान शैले, अपमान शैले, अपमान शैले. अर्घतनु वासुदेव कुवतेने सोडणार. अर्घतनु वासुदेव, अर्घतनु वासुदेव, अर्घतनु वासुदेव कुवते. धिक्कार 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 मम साईनाथ, धिक्कार धिक्कार धिक्कार. ये असा
आहा, चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगट, चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगटी, देवाविना मानसाची जिंदगाने कटी, देवाविना मानसाची जिंदगाने. आहा, कसा उलटतो पसा तशी चाले नियती, कसा उलटतो पसा, कसा उलटतो पसा, कसा उलटतो पसा तशी चाले नियती, देवाविना मानसाची जिंदगानी कटी.
यावेळी तुला काय वाटलं?
काय झालं घाबरलीस?
मी तुला सहजासहजी सोडणार मुळीच नाही.
घाबरलीस?
ज्या स्वतःच्या धर्माच्या गोष्टी करत होतास ना?
मला घेऊन
जा
चाल.
अरे तुमच्यासारखे पापी या विश्वात कोणी नाही आणि याच पापाचं प्रायश्चित्त मी
बघूया.
जा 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 तुले पण एक लक्षात ठेव, जर का तुला जर का स्वाभिमान असशील
तेका सांगतो तेका तो बघ
तो कोण
पळून जाशील, बापाची शपथ लक्षात ठेव म्हणतोय. काय करतो करून घे.
स्वाभिमानाच्या गोष्टी जर तू करत असशील तर राजकर्त्या तुझ्या अंगी जर पराक्रम होते, स्वसामर्थ्य होत, तर एवढे दिवस काय झोपी गेला होतास का रे?
का जा. अगं जा ग जा, तुला काय करायचंय करून घेऊ शकतेस तू.
अरे यावेळी ही नागिन तुझ्या जीवनाचा सर्वनाश करेल तेव्हाच तो.
जा ग जा,
स्वामी, ओ या क्षणाला काय ऐकते मी?
घाबरू नकोस.
आतापर्यंत तुमच्या 6 बंधूंचा हिने नाश केला, आता राहिला 7वा.
तुले अगं घाबरू नकोस. तुला काय वाटलं?
या क्षणाला काय ते?
अगं आज तो देव आमचा झोपी गेला नाही, तो आमचा परमेश्वर शिव आमचं रक्षण करेल.
हा
आत्मविश्वास बाळग,
घरी येणार आहे जेवायला?
या क्षणाला घाबरू नका.
पप्पा हा फोन केलाय, येणार आहेस?
विचार करावा तेवढा थोडा आहे. आणि म्हणून
अगं घाबरायचं नाही. अगं तुला काय वाटलं?
ह्यांनी खालना लात घातले नसता तो.
चिंता नसेल जे काय होतो तुम्ही निर्णय घाबरू नको.
येणार.
स्वामी, या क्षणाला मी तुमच्यासाठी पाणी आणलंय. काय
आ
काय पाहते मी?
आ
या क्षणाला तळाळे गाव साधलंय. जेणेकरून ज्या नागिनीनं आतापर्यंत तुझ्या 6 बंधूंचा नाश केला, राहता राहिला सातवा.
डोळ्याला पाणी.
पण या क्षणाला माझ्या स्वामींचा घात करण्यासाठी नागिन तत्पर झाली. मामाजी, मामाजी धावा म्हणजे मामाजी धावा, मामाजी पाव, पाव.
माझे काय पाहते
त्याची बायको बदलो घेतली आता.
म्हणतात,
काय
या माझ्या महालाच्या ठिकाणी त्या नागिनीचं येणं झालं, माझ्या स्वामींचं आणि त्या नागिनीचं घनघोर अशा प्रकारचं युद्ध झालं. पण त्या या युद्धाच्या धुमचक्रीत त्या नागिनीने पलायन केलं, पण पुन्हा केव्हा कशी आली आणि माझ्या स्वामींचा चावा घेतला काहीच कळलं नाहीये.
अगं ज्याची भीती होती तीच भीती खरी ठरली ग. माझ्या लक्ष्मीचा या जगातून झाला नाही.
तुझा भाव बघ ललित.
काय रे, काय रडतो?
अरे
मग असं केलंय. नाचाव दिसता.
दैवाचे ते चक्र फिरोनी, दैवाचे ते चक्र फिरोनी, आज उलटला डाव देवा, आज उलटला डाव देवा, तू तरी आता, देवा तू तरी आता, देवा तू तरी आता.
बोर झाले मी समज ना.
इथे संपली माया ममता, इथे संपली माया ममता, तुझ झाली न्याय देवता,
या क्षणाला त्या देवाला तयार
तू तरी आता धाव देवा, तू तरी आता धाव देवा, तू तरी आता.